Good afternoon all of you. चला पटकन जॉईन व्हा लवकरात लवकर. Good afternoon, good afternoon. चला पटकन जॉईन व्हा, मित्रांसोबत लिंक शेअर करा, लाईक करा आणि चला प्रश्न सोडवा लगेच. चला चार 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 चार, सगळे चार चार उत्तर म्हणतायत पहा. चला चला बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. याचं एक्सप्लेनेशन म्हणजे काय लक्षात येईल तुम्हाला, हे तीनही पार्ट काल आपण जे लाईव्ह लेक्चर घेतलंय ऍप मध्ये की श्वसन संस्था, श्वसन संस्थेसंदर्भात हे तीन पार्ट आहेत आणि हे आहे पचन संस्थेसंदर्भात. श्वसन संदर्भात, श्वसन संस्थेसंदर्भात तीन आणि पचन संस्था संदर्भात हे एक आहे. बरोबर का? लक्षात आलं? याच्यामध्ये जास्त डिटेल जाण्याची काही गरज नाही. चला पहा, खालीलपैकी जीवाणूजन्य विकार डॅश डॅश आहे. एक न्यूमोनिया, बी सर्दी, सी कांजण्या आणि डी एड्स. खालीलपैकी जीवाणूजन्य विकार डॅश डॅश हा आहे. दोन वाजता टाकलंय का, काय म्हणतायत मेसेज, दोन वाजलं आहे असं टाकलं आहे. ठीक आहे सरांकून झाला असेल चुकून. एक पन्नासलाच लेक्चर चालू झालं होतं. चला सांगायचं उत्तर लवकर. तीन चार दोन, सगळ्यांचं चेंज होतंय पहा. तीन चार दोन. एड्स म्हणतायत तुम्ही, एड्स जीवाणूजन्य विचारलंय तुम्हाला, जीवाणूजन्य. जे शिकवलंय त्याच्यावरच्या प्रश्नाचं उत्तर बरोबर येतं तुमचं, पण जे शिकवलं नाही, पण याचं रेकॉर्डेड लेक्चर आपल्या बॅच मध्ये आहे, तुम्ही ते पाहून घ्यायला पाहिजे लवकरात लवकर. तीन चार तीन चार तीन चार. चला टायमिंगचा वाद सोडून द्या. कुणी एक पन्नास म्हणतंय, कुणी दोन म्हणतंय, तुम्ही टायमिंगचा वाद सोडा. समोर क्वेश्चन आहे, सोडवायला घ्या. वेळ खूप कमी आहे, परीक्षा तोंडावर आलेली आहे, लवकरात लवकर तुम्ही जॉईन व्हा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार असे उत्तर म्हटल्यावर कसं होईल? स्टेबल व्हा, एका उत्तरावरती स्टेबल व्हा. याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक, जीवाणूजन्य रोग कुठला आहे? न्यूमोनिया. हे तीनही रोग विषाणूमुळे होतात, विषाणूजन्य रोग आहेत हे. काय आहेत? विषाणूजन्य रोग.
ज्योती मॅडम म्हणताय त्या ऍपवरती क्लास कसा जॉईन करायचा. तुम्ही आपली कुठलीही या चार पैकी बॅच घेतली असेल किंवा नसेल घेतली तर विज्ञानाची लवकरात लवकर फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाची बॅच आहे, सामान्य विज्ञान एकशे एकोणपन्नास रुपये, ती जॉईन करा. कोर्समध्ये लाईव्ह लेक्चर तुम्हाला लगेच दिसून जाईल. मोना मॅडम म्हणतायत की एका वेळ क्वेश्चनला एवढा वेळ लावू नका. तुमच्यासाठी <clears throat> आपण लाईव्ह असलेल्या सर्व मुलांसाठी वेळ घेत आहोत, त्याच्यामुळेच हे फ्रीमध्ये लेक्चर देत आहोत. याची कुठलीही युट्यूबवरती आपण फी घेतलेली नाहीये. तुम्ही जर सगळ्यांनी बोलतं झालं तर तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे ज्यांना असं वाटतं की लगेच फास्ट फास्ट मध्ये घेतलं पाहिजे, मी लगेच घेईल, पण जी जनता सामान्य गरीब फक्त बघते त्यांना क्वेश्चन वाचायला वेळ लागतो, त्यांच्यासाठी हे वेळ आपण जास्त घेत आहोत. चला, लक्षात आलंय का? आता याची ट्रिक सांगतो पहा, जबरदस्त ट्रिक सांगतो पहा. इथून पुढं जीवाणूजन्य असल प्रोसिजर काहीच नाही. Shelke master mind app download करा, त्याच्यावरती तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन Shelke master mind app download करा. तिथे जाऊन तुम्हाला काय होईल, आपला कोर्स दिसेल, सामान्य विज्ञान टाका एकशे एकोणपन्नास रुपयाचा, तो जॉईन करा, ऑनलाईन पे करा. त्याच्यामध्ये रेकॉर्डेड लेक्चर आहेत, त्याच्यामध्ये स्टेट बोर्डच्या नोट्स आहेत सहावी ते नववीच्या आणि जुन्या पण, आणि त्याच्याच मध्ये काय आहे बाकी सर्व घटक आहेत. चला ट्रिक सांगू का मग? रोगाचे प्रकार किती? सगळ्यात पहिली गोष्ट, रोग जो असतो ना, रोग रोग किती प्रकारचे असतात पहा. एक असतो जीवाणूजन्य रोग, काही असतात विषाणूमुळे होणारे विषाणूजन्य रोग, काही असतात पोषण म्हणजे अतिलठ्ठपणा वगैरे पोषण झाल्यामुळे होणारे रोग, काही असतात जनुकीय रोग. आता तुम्हाला सांगतो, पोषणमुळे म्हणजे तुम्हाला अतिलठ्ठपणा असेल, मुडदुशी असेल, कमकुवतपणा असेल, त्याच्यानंतर आपण नाही म्हणत का एखाद्या बाळाचे हातपाय वाकडे होणे असेल, हे तुमच्या पोषणाच्या अभावामुळे होणारे रोग तुम्हाला लगेच लक्षात येतात की हा रोग कशा संदर्भात आहे, म्हणून ते इथं प्रश्न विचारत नाहीत. त्यानंतर जनुकीय म्हणजे डाऊन संलक्षण असेल, सिंड्रोम, क्लाइनफेल्टर सिंड्रोम, हे सगळे जनुकीय म्हणजे गुणसूत्री अभावामुळे होणारे रोग.
हे पण तुमच्या लक्षात येतात, नाव वाचलं की हा रोग याचा याचा आहे, त्यामुळे इथं पण प्रश्न येत नाही. ह्या दोन्ही मध्ये कन्फ्युजन होतं, म्हणून या दोन्ही वरतीच बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो की कुठला रोग जीवाणूजन्य आहे आणि कुठला रोग विषाणूजन्य आहे. मग तुम्हाला काय करायचंय, जीवाणूजन्य रोग पाठ करायचे आहेत, विषाणूजन्य रोग पाठ करायचे, कसे करायचे? तुम्हाला जर मी सांगितलं न्यूमोनिया, कॉलरा, टायफॉइड, क्षय, आणि इकडे विषाणूजन्यमध्ये एच I V AIDS, सर्दी, स्वाईन फ्लू असे खूप सारे रोग आहेत. पण या सगळ्यासाठी तुम्हाला मी एक जबरदस्त ट्रिक सांगतो पहा. जीवाणूजन्य रोग, जीवाणूजन्य रोगासाठी काय ट्रिक्स लक्षात ठेवायची पहा. पंडित का टीका शून्य हे, हे वाक्य लक्षात ठेवायचंय जीवाणूजन्य रोगासाठी. आणि विषाणूजन्यसाठी पहा, कुणाला जर डायरेक्ट पाठ होत असतील तर डायरेक्ट करा. ट्रिक्सला नाव ठेवण्यापूर्वी तुम्ही एक विचार करा, परीक्षेत मार्क बरोबर आले पाहिजेत. ज्याला ट्रिक्स चांगली वाटेल त्याने ट्रिक्स पाठ ठेवा, ज्याला वाटेल की माझं डायरेक्ट पाठ राहतंय त्याने डायरेक्ट पाठ ठेवा. ठीक आहे, इंग्लिशमध्ये पण सांगतो. हे पोरं इबलाशी देवीच्या जत्रेला गेले, देवीला गेले आणि सर्दी खोकला घेऊन माग आले. पहा, जीवाणूजन्य आणि विषाणूजन्य. जीवाणूजन्यमध्ये हे वाक्य लक्षात ठेवायचंय, पंडित का टीका शून्य हे, आणि विषाणूजन्यमध्ये एक वाक्य लक्षात ठेवायचंय, हे पोरं लई इबलाशी देवीला गेले आणि गालावरती, देवीला गेले आणि गालावरती सर्दी खोकला घेऊन रिटर्न आले. हसायला येतंय सगळ्यांना. आता तुम्हाला मजा दाखवणार आहे मी पहा. प म्हणजे प्लेग, ड म्हणजे इंग्लिशमध्ये डिप्थेरिया म्हणजेच घटसर्प, त म्हणजे टेटॅनस म्हणजेच धनुर्वात. हे इंग्लिश नाव आहे. डिप्थेरिया म्हणजे घटसर्प, टेटॅनस म्हणजे धनुर्वात, क म्हणजे कॉलरा, ट म्हणजे टायफॉइड क म्हणजे काली खासी, किंवा त्याला तुम्ही फक्त खासी म्हणा, हायजा, डांग्या खोकला असं म्हणा. काली खासी म्हणजे डांग्या खोकला. शून्याचा श म्हणजे क्षय, न्य म्हणजे न्युमोनिया. झाले का सगळे पाठ रोग? जीवाणूजन्य रोग पाठ झाले का? जीवाणूजन्य रोग पाठ झाले का? सगळेच्या सगळे जीवाणूजन्य रोग एका वाक्यात पाठ होतात. आणि हेच वाक्य तुम्हाला जर रोग जर डायरेक्ट पाठ होत असतील तर तुम्ही तसेही करू शकता. ऍप मध्ये लाईव्ह लेक्चर हे आपल्या युट्यूबचं लेक्चर संपलं की लगेच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सुरू होत असतं. चला, हे लक्षात आलं का तुमच्या ट्रिक्स? ते जाऊ द्या, तुम्ही तिथं एकमेकांसोबत चॅट करत बसू नका, इथं लक्ष द्या. आणि हे खालचे तर सोपे येतं. ए म्हणजे एड्स, पोलिओ, रेबीज, इबोला, देवी, देवीचा रोग, गालफुगी आणि सर्दी खोकला. आलं का लक्षात? एवढे रोग आहेत. परत नाव सांगा म्हणताय, सांगतो, पण तुम्ही हे वाक्य लक्षात ठेवा. तुम्हाला जर परत जीवाणूजन्य रोग विचारला, जीवाणूजन्य हा खूप मोठा टॉपिक आहे, आपण शिकून घेतोय आजच. आपल्या बॅच मध्ये आपण हा मानवी रोग हा टॉप प्रॉपर टॉपिक घेतलेला आहे, रेकॉर्डेड, परतही घेणार आहोत. मात्र इथे या प्रश्नासाठी तुम्हाला एक्सप्लेनेशन देतोय. जीवाणूजन्य रोग पंडित का टीका शून्य हे. प म्हणजे प्लेग, ड म्हणजे डिप्थेरिया, त्याला मराठीत म्हणतात घटसर्प. त म्हणजे टेटॅनस म्हणजे धनुर्वात, क म्हणजे कॉलरा, टीकाचा ट म्हणजे टायफॉइड, क म्हणजे काली खासी म्हणजे डांग्या खोकला, श म्हणजे क्षय, न्य म्हणजे निमोनिया. हे झाले जीवाणूजन्य रोग. आणि विषाणूजन्य रोग, ए पोर लय इबलाशी, देवीला गेले आणि गालावर सर्दी खोकला घेऊन आले. मग तुम्ही असं लक्षात ठेवा, एड्स, पोलिओ, रेबीज, इबोला हे शब्दानुसार देवी, गा गालफुगी आणि सर्दी खोकला. चला, आलंय लक्षात? पुढचा क्वेश्चन घ्या. हे वाटलंच तर स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्या तुम्हाला जर काढायचं असेल तर.
पहा, तुमच्या टेटला आलेला प्रश्न आहे हा, सोडून दाखवतो तुम्हाला, पर्याय नाही, फक्त लक्षात घ्या. पंचवीस मीटर पर सेकंद वेगाने चाललेले वाहन पन्नास किलोग्रॅम वजनाचे असून त्याची गतिज ऊर्जा किती आहे? गतिज ऊर्जा, गतिज ऊर्जा is equal to one by two M V square formula आहे पहा. आता याच्यामध्ये तुम्हाला पर्याय देऊन सोडवायला लावण्यापेक्षा अगोदर मी डायरेक्ट सोडून दाखवतोय. अभय राजे म्हणतायत लिंक पाठवा. Shelke mastermind app download करा, त्याच्यामध्ये तुम्हाला सामान्य विज्ञानाचा कोर्स दिसेल. एकशे एकोणपन्नास दीडशे रुपये त्याची फीज आहे, तिथून तुम्ही तो विकत घेऊ शकता. सर्च करा, सर्च करा. सचिन हेगडे सर म्हणतायत दिसत नाही. ऍप मध्ये जाऊन खूप कोर्स आहे, तिथं वरती सर्च करा सामान्य म्हणजे सायन्स म्हणून सामान्य विज्ञान. पहा, वन बाय टू एम म्हणजे काय? वजन किती आहे? पन्नास किलो. व्ही म्हणजे काय? वेग किती आहे? पंचवीस मीटर पर सेकंद स्क्वेअर. पंचवीस गुणिले पंचवीस, पंचवीस, पहा सहाशे पंचवीस गुणिले पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, साठ, बासष्ट, पंचवीस शंभर, पंचवीस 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 एकशे पन्नास, एकशे छप्पन्न. गतिज ऊर्जा. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रॉब्लेम विचारला होता.
लक्षात आलंय? डॅश डॅश पासून ॲल्युमिनियम बनवले जाते. मॅंगनीज, तांबे, बॉक्साईट, टंगस्टन. ॲल्युमिनियम कशापासून बनवलं जातं सांगा बरं, चला पटकन. चला तीन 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 म्हणतायत. लवकर सगळ्यांनी व्यक्त व्हा, सगळ्यांनी व्यक्त व्हा. फक्त बाकीच्यांनी ऐकायच्या भूमिकेत राहू नका, बोलायच्या भूमिकेत राहा. तुम्ही शिक्षक होणार आहेत. बरोबर आहे सगळ्यांचं बऱ्यापैकी. बॉक्साईट या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे. मग लक्षात ठेवायचंय तुम्ही, बॉक्साईट पासून ॲल्युमिनियम बनतं. कशापासून बनतं? बॉक्साईट पासून. लक्षात आलंय का? मग तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय?
पहा, टेटला मागच्या वर्षी आलेला प्रश्न पहा. असेंद्रिय घटकापासून प्रयोगशाळेत सर्वप्रथम बनवलेला सेंद्रिय पदार्थ डॅश डॅश आहे. एक युरिया, बी गॉल्गी काय, सी मिश्र धातू आणि चार डी हायड्रोक्लोरिक ऍसिड. पहा, असेंद्रिय घटकापासून सर्वप्रथम बनवलेला सेंद्रिय घटक. पहा, तुम्हाला जुने प्रश्न करण्याची स्वतः गरज नाही, मी ऑलरेडी ते सगळे घेत आहे. लक्षात येते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक युरिया. पर्याय क्रमांक एक या ठिकाणी याचं उत्तर आहे. पहा, मग अजूनही जर तुम्हाला कुणी आपल्या बॅचेस घेतलेल्या नसतील आणि त्यांना लाईव्ह लेक्चर पाहायचे असतील तर पेपर वन असेल, पेपर दोन असेल, किंवा तुम्हाला जर फक्त सायन्स घ्यायचा असेल तर सायन्सचा आपल्या शेळके मास्टर माइंड ॲप अकॅडमी मध्ये ॲप डाउनलोड करा, त्याच्यावरती हे कोर्स सर्च करा आणि ऑनलाईन पे करून तुम्ही तिथं विकत घ्या, किंवा चौऱ्याण्णव वीस पंच्याहत्तर बावीस पंचेचाळीस या नंबरवरती कॉल करून माहिती घ्या, तुम्हाला सर्व माहिती मिळेल.
हो, ऍपमध्ये आहे लेक्चर आता लगेच. तर आपण आता इथे युट्यूबच्या फ्री लेक्चर मध्ये लगेच थांबूया आणि पुढच्या एक दहा पंधरा मिनिटांमध्ये आपण ऍपमध्ये आज टॉपिक घेणार आहोत मानवी पोषण. काय घेणार आहोत? मानवी पोषण. आपण ऍपमध्ये पचन संस्था संपवलेली आहे, श्वसन संस्था संपवलेली आहे, उत्सर्जन संस्था संपवलेली आहे आणि आज आपण घेणार आहोत मानवी पोषण. आणि तुम्हाला माहिती आहे ऍपमध्ये आपण कुठलाही एकही दुसरा शब्द न बोलता फक्त काय करतो, लेक्चर आणि डेटा घेतो. इथं काय प्रॉब्लेम झालेला आहे, तंबाखूमध्ये कुठले घटक असतात, निकोटीन असतं ना, सगळ्यांना माहिती आहे. तर इथं काय प्रॉब्लेम आहे, सर्व मुलांसाठी आपण इथं काय करतो, त्यांच्या शंकेसाठी हे लेक्चर एक दहा पंधरा मिनिटाचं अर्ध्या तासाचं आयोजित करत असतो. चला मग थांबायचंय का आपण, कुणाला काही शंका? चालेल चालेल, ओके. ऍपमध्ये लेक्चरमध्ये भेटूया आपण. ज्यांनी बॅच घेतली नसेल त्यांनी लवकरात लवकर बॅच घ्या आणि ऍपमध्ये लाईव्ह लेक्चरमध्ये लगेच सुरुवात करणार आहोत एक दहा पंधरा मिनिटांमध्ये. चला मग, ओके, thank you.